आज स्नेह मिलण्याच्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेल्या या महाराष्ट्राच्या लोकनेत्या, या महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री आदरणीय पंकजाताई, मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या या जिल्ह्याच्या माजी दबंग खासदार, ज्यांनी खरं म्हणजे या जिल्ह्यामध्ये रेल्वेचं जाळं आणलं, रेल्वे आणली, ते आमच्या प्रीतमताई मुंडे, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय बाळराजे पवार, माजी मंत्री आदरणीय बदामरावजी पंडित, उपस्थित या ठिकाणी माजी आमदार केशवरावजी आंधळे, जिल्हाध्यक्ष शंकररावजी देशमुख, उपस्थित सर्वच स्टेजवरील मान्यवर. खरं म्हणजे ताईसाहेबांचा आणि आमचा संबंध लोकसभेला आला. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करावं, आदरणीय ताईसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करावं, परंतु प्रत्येक गोष्ट म्हणतात ना की वेळेवर होते, तशी वेळ आता या ठिकाणी आलेली आहे. आदरणीय ताईसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी या ठिकाणी येणाऱ्या काही दिवसामध्ये, म्हणजे सुरुवात तर आज ताईसाहेबांना सांगितलं की मी तुम्हाला आता गृहीतच धरलेलं आहे, मी ताईसाहेबांच्या नेतृत्वाखाली इथून पुढे काम करणार आहे. ताईसाहेब, गेल्या 26 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मी या जिल्ह्यामध्ये काम केलं. मोठ्या ताकदीनं पक्ष वाढवण्याचं सुद्धा काम केलं, परंतु मला त्या ठिकाणी संधी मिळाली नाही, म्हणून विधानसभेला मी पक्षाशी बंडखोरी केली आणि माजलगाव विधानसभा ताकदीनं त्या ठिकाणी लढवण्याचं काम केलं. आज बरेच जिल्ह्यातील नेते आरोप करतायत, ताईसाहेबावर आरोप होतो, अनेकावर आरोप होतो की म्हणजे काम केलं नाही तुम्ही, म्हणजे पण मी सांगतो की आदरणीय ताईसाहेबांना पक्षाचं प्रामाणिक काम केलं आणि जर काम केलं नसतं तर हे आज आमदार दिसले नसते, मला असं वाटतंय. परंतु आता आपण पाहतोय जिल्ह्याचं वातावरण फार दूषित झालेलं आहे, परंतु निश्चित येणाऱ्या काळामध्ये आदरणीय ताईसाहेबांच्या नेतृत्वाखाली आपण हे वातावरण खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करण्याचं आपण ठरवलेलं आहे आणि निश्चित मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये जी काही समाजाची आणि आमची ताकद आहे ती संपूर्ण ताकद ताईसाहेब आपल्या पाठीमागं उभा करण्याचं काम येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी उभा करण्याचं काम करू. मित्रांनो, पक्षप्रवेश करत असताना ताईसाहेबासोबत आमची चर्चा झाली आणि ताईसाहेबांना सांगितलं की सांगा म्हणले तुमच्या काही अटी शर्ती असतील, परंतु मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो की मी कसल्याही अटी आणि शर्तीवर या ठिकाणी ताईसाहेबासोबत येत नाहीये. एक जिल्ह्याचं नेतृत्व आणि या महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय ताईसाहेबांना या ठिकाणी केलेलं आहे आणि हे मोठं नेतृत्व आणखीन यांना ताकद देण्याचं काम आपण या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी करू, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद माधवरावजी.